नमस्कार. आपण हल्ली बऱ्याचदा बघतो की बऱ्याच मुलींना किंवा स्त्रियांना केसांच्या भरपूर समस्या असतात. केस गळती, केसांमधील कोंडा किंवा केस न वाढणे अशा बऱ्याच समस्या असतात. तर यासाठी मी आज तुम्हाला एक हेअर ऑइल सांगणार आहे आणि पूर्णपणे ते आपलं आयुर्वेदिक आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या वस्तू सापडतात त्यांच्यापासूनच आपण हे हेअर ऑइल बनवणार आहोत आणि घरातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे हे यूज करू शकतात. आणि आठवड्यातून किमान दोनदा तरी म्हणजे केस धुण्याच्या आधी रात्री आपल्या पूर्ण केसांना तेल लावून आणि रात्रभर ठेवून आणि सकाळी ते शॅम्पूने वॉश केल्यानंतर जो काही रिझल्ट येतो ना, खूपच छान आहे. आपले केससुद्धा सॉफ्ट सिल्की होतात आणि केसांची वाढसुद्धा खूप छान होते. तर आता चला या आपण बघूया व्हिडिओ. मी इथे एक कोरफडची पात स्वच्छ धुवून आणि तिचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जास्वंदाची फुलं जेवढी मला मिळाली तेवढी घेतलेली आहेत आणि त्याचं खालचं जो देठ आहे तो काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जास्वंदाची पानं घेतलेली आहेत. जर फुलं नाही मिळाली तर आपण पानं घेऊ शकतो. त्याच्यानंतर कढीपत्त्याची 15 ते 20 पानं घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर एक आवळा कापून घेतलेला आहे मी इथे, त्याचे छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत. आणि त्यानंतर मेथीचे दाणे घेतलेले आहेत अर्धा चमच. अशा प्रकारे या सगळ्या वस्तू मी इथे घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर 175 ml parachute तेल मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही जे यूज करत असाल ते तुम्ही घेऊ शकता. ते आता एका पातेलीमध्ये मी सगळं तेल काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण जे वस्तू आहेत त्या एक एक करून त्याच्यामध्ये घालणार आहोत. लक्षात ठेवा की तेल थंड असतानाच सर्व हे जिन्नस आपण घालायचे आहेत, नाहीतर तेल गरम झालं की टाकल्यानंतर मग काय होतं की तेल उडतं, मग तेलसुद्धा वाया जातं आणि आपला गॅससुद्धा खराब होतो. त्याच्यामुळं नेहमी थंड तेलामध्येच जे आपण वस्तू ज्या पदार्थ घेणार आहोत ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी सगळे एक एक करून सगळे पदार्थ आता याच्यामध्ये घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर जी जास्वंदाची पानं आहेत त्याचे थोडे तुकडे करून घालणार आहोत. आपल्याला जर जास्वंदाची फुलं नाही मिळाली तर आपण जास्वंदाची पानं यूज करू शकतो. आणि अशा प्रकारे आता मंद गॅसवर आपण हे तेल आपलं गरम म्हणजे उकळून घ्यायचं आहे सर्व जिन्नस आपले हे, आणि थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे ते, म्हणजे सगळे एकत्र मिक्स होतील त्या तेलामध्ये. आणि आता आपण मध्ये मध्ये हे चमच्याने थोडं ढवळत राहायचं आहे. आता बघा, आपलं जे तेल आहे त्याला आता उकळी येत चाललेली आहे. अजून काही वेळ आपण हे तेल असंच उकळवणार आहोत, गरम करणार आहोत. त्याला चांगली उकळी आल्यानंतरच ते आपण बंद करणार गॅस. आता बघा, हे आपल्या तेलाचा जो कलर आहे तो सुद्धा आपल्याला थोडासा बदललेला दिसतो आणि तेलाला चांगली उकळी आलेली आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनटं झाले आहेत हे तेल ठेवून आणि आता आपलं हे तेल रेडी झालेलं आहे. आणि आता हे आपण थंड होऊन करून नंतरच मग बरणीत भरणार आहोत. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि जी मी पॅराशूटची बॉटल घेतलेली आहे त्याच्यामध्येच हे मी तेल ओतून घेणार आहे. आणि हे जे तेल आहे ते घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्री असो किंवा पुरुष, सगळे हे यूज करू शकतात. आणि हे यूज केल्याने खूपच छान फायदा होतो. आपल्या ज्या केसांच्या समस्या आहेत त्या दूर होतात. जसं की केस गळती, कोंडा, त्याचप्रमाणे केसात जर गुंता असेल तर तो सुद्धा आपला निघून जातो आणि केस खूप छान सॉफ्ट सिल्की होतात. हल्ली बायका किंवा मुली तेल लावायला कंटाळा करतात, पण नक्कीच तसं करू नका. आपल्या केसांना पोषण गरजेचं असतं, त्याच्यामुळे तेल नक्की लावा. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.